नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांची दिवाळी पूर्वीच दिवाळी, पेन्शन धारकांसाठी आली मोठी बातमी. दरमहा मिळणार दहा हजार रुपये. सरकारचा बावीस सप्टेंबरचा मोठा निर्णय तेवीस सप्टेंबरपासून लागू, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक मित्र मैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने अलीकडेच तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना जाहीर केली आहे, जी एक एप्रिल दोन हजार तेवीस पंचवीस पासून लागू केली जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की या योजनेअंतर्गत किमान पेन्शन दहा हजार रुपये असेल. मात्र ही पेन्शन मिळवण्यासाठी काही अटी घातलेल्या आहेत, त्यांची पूर्तता करणे आवश्यक आहे. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा आणि भविष्यातील योजनांमध्ये स्थिरता मिळेल. नव्या पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित वाटेल. केंद्र सरकारने तेवीस लाख कर्मचाऱ्यांना पेन्शन एकत्रित केली आहे. मित्रांनो, योजना म्हणजे यू पी एस जाहीर करण्यात आली आहे. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार ही योजना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू असेल तर राज्य सरकार त्याची इच्छा असल्यास ते स्वीकारण्यास स्वतंत्र आहेत. त्याला महाराष्ट्र सरकारने यापूर्वीच मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांनी पंचवीस वर्ष सेवा पूर्ण केली असल्यास मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के आजीवन पेन्शन म्हणून मिळेल. यासोबतच किमान दहा हजार रुपये पेन्शनची खात्री करण्यात आली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होणार आहे. किमान दहा हजार रुपये पेन्शन आणि ते मिळवण्यासाठी कोणत्या अटी आहेत ते जाणून घ्या. युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळवण्यासाठी महत्त्वाची अट घालण्यात आली आहे. यानुसार किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना या पेन्शनचा लाभ घेता येईल. जर एखादी कर्मचाऱ्यांची सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला किमान पेन्शन मिळेल की नाही याबाबत स्पष्टता नाही. सरकारचे म्हणणे आहे की दहा हजार रुपये मासिक पेन्शन फक्त दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त सेवेवर दिली जाईल, परंतु दहा वर्षापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी काय नियम असतील हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.